नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे MARATHI SHALA या YouTube चॅनलमध्ये. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त बक्षीस मिळवून देणारं एक दर्जेदार भाषण, ज्याला लोक न सांगताही टाळ्या वाजवतील. पहिल्या क्रमांकाचं बक्षीस तुम्हालाच मिळेल. चला तर मग पहिल्या नंबरचं बक्षीस हवं असेल तर अगदी हे भाषण शेवटपर्यंत पहा आणि पहिल्या क्रमांकाचं बक्षीस मिळवा. चॅनलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा. ज्याचा मुकुट आहे हिमालय, ज्याचा मुकुट आहे हिमालय, जिथे वाहते गंगा, जिथे आहे विविधतेत एकता, सत्यमेव जयते आहे आमचा नारा. जिथे धर्म आहे भाईचारा, तोच आहे भारत देश आमचा, तोच आहे भारत देश आमचा. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, आज 15 ऑगस्ट म्हणजेच स्वातंत्र्य दिन, भारतासाठी सोनेरी क्षण असणारा दिवस. सर्वप्रथम 15 ऑगस्ट या मंगल दिनाच्या, स्वातंत्र्य दिनाच्या उपस्थित तुम्हा सर्वांना आणि समस्त देशवासियांना खूप खूप हार्दिक अशा शुभेच्छा. सर्व भारतीयांचा अभिमानाचा दिवस म्हणजेच 15 ऑगस्ट. 15 ऑगस्ट हा भारतीयांसाठी विशेष दिवस असतो. हा दिवस राष्ट्रीय सण म्हणून साजरा केला जातो. 15 ऑगस्ट 1947 ला भारत देश हा संपूर्णतः इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी, जसे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी याप्रमाणे कित्येक स्वातंत्र्य सैनिकांनी अथक परिश्रम घेतले. हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेले नसून अनेक स्वातंत्र्य सैनिकांच्या, वीरांच्या आणि समाजसुधारकांच्या तसेच समस्त देशवासियांच्या अथक परिश्रमातून मिळालेले आहे. प्रत्येक स्वातंत्र्य दिनी आपण केवळ झेंडावंदन आणि स्वातंत्र्य दिन साजरा न करता देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या सर्वच वीरांना आदरांजली वाहत असतो. रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा. आज आपण स्वातंत्र्याच्या मोकळ्या हवेत श्वास घेत आहोत, हे सर्व आपल्याला भारत मातेच्या पुत्रांची आठवण करून देते, ज्यांनी देशाच्या नावाने आपले सर्वस्व दिले. भारतातील प्रसिद्ध विद्वान, कवी, इतिहासकार किंवा लेखकांनी भारताची सामाजिक सुधारणा करून भारताला स्वातंत्र्य मिळवून दिले. भारत रंगांचा देश, जिथे रोज एक नवीन सण असतो. आपली कला, संस्कृती, सभ्यता इतकी समृद्धशाली आहे की 5000 वर्षापूर्वी जेव्हा जगभरात लोक उपासमारीने मरत होते, तेव्हा भारतात हडप्पा आणि सिंधू सभ्यता उन्नतीच्या शिखरावर होती. ऋग्वेद जगातला सर्वात प्राचीन लिखित ग्रंथ आहे आणि ही भारतासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. भारतातील सुवर्ण मंदिर जगभरात प्रसिद्ध धार्मिक स्थळ आहे. जगातील सर्वात मोठी लोकशाही, जिथे देव फक्त आकाशात राहत नाही तर सीमेवर सुद्धा राहतात, ज्यांनाच आपण जवान म्हणतो.
असा देश जिथे देशाला देश नाही तर माता, भारत माता म्हटले जाते. अशा महान देशात आपण राहतो याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. हे राष्ट्रदेवतांचे, हे राष्ट्रप्रेषितांचे, हा चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. कर्तव्य दक्ष भूमी सीता रघुत्तमाची, रामायणे घडावी येथे पराक्रमाची. शिर उंच उंच व्हावे हिमवंत पर्वताचे, आ चंद्र सूर्य नांदो स्वातंत्र्य भारताचे. भारत हा असा देश आहे जिथे विविध धर्म, परंपरा आणि संस्कृतीचे कोट्यावधी लोक एकत्र राहतात आणि स्वातंत्र्य दिनाचा हा सण पूर्ण आनंदाने साजरा करतात. या दिवशी भारतीय म्हणून आपण अभिमान बाळगला पाहिजे आणि वचन दिले पाहिजे की आम्ही नेहमीच देशभक्तीने परिपूर्ण राहू आणि कोणत्याही प्रकारच्या आक्रमकता किंवा अपमानापासून आपल्या मातृभूमीचे रक्षण करण्यासाठी प्रामाणिक राहू. जेव्हा डोळे उघडतील तेव्हा जमीन भारताची असो, जेव्हा डोळे उघडतील तेव्हा जमीन भारताची असो, जेव्हा डोळे बंद होतील तेव्हा मनात आठवणी फक्त भारताच्याच असो. मरण आलं तरी दुःख नाही, मरण आलं तरी दुःख नाही, फक्त मरताना माती या मातृभूमीची असो. भारत माता की जय. आजचे माझे भाषण एवढ्या शांत चित्ताने तुम्ही ऐकून घेतले त्याबद्दल पुन्हा एकदा धन्यवाद. सर्वांना स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद मित्रांनो. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.